अय संदीप, अरे कुठं? अरे थांब, काय झालं ते तरी सांग.
सगळं संपलं रव्या, आयुष्यात काहीच नाही राहिलं. बायको पण सोडून गेली आणि मोहिनी पण.
समजलं ना वहिनीला सगळं? अरे भाडकाव, तुला सांगत होतो नीट राहा नीट राहा, पण आता आली ना तुलाच फाशी घ्यायची वेळ.
मला बायको गेल्याचं काही वाटत नाही रव्या, पण मला मोहिनी सोडून जाते याचा त्रास होतोय. मी तिच्याशिवाय नाही जगू शकत रव्या.
अरे अजून पण तिचंच डोक्यात खुळ आहे का तुझ्या? जामर, तू मेल्यालाच बरा आहेस. अरे बायकोपेक्षा जास्त काय रे तिच्यात एवढं?
सगळं जास्त आहे म्हणून तर जीव अडकलाय तिच्यात.
अरे तुझी बायको दिवसभर काम करती आणि तुझं घर चालवती, तिची थोडी पण किंमत नाही करत तुला. आणि त्या काल आलेल्या बाईवर तुझा जीव अडकलाय. अरे लाज वाटू दे तुला थोडी तरी.
हा अडकलाय जीव. लग्न झाल्यावर काय प्रेम होऊ शकत नाही का? आणि प्रेम करणं गुन्हा आहे का?
अरे तुला प्रेम करायची एवढीच खाज होती ना, मग लग्नच कशाला केलंस? आणि लग्न केलंय ना तर त्या बायकोवर प्रेम कर ना, की बाई नव्हती तेव्हा बायकोच होती ना तुझ्यासाठी.
खरं प्रेम आहे रे माझं तिच्यावर. रव्या, तू तरी समजून घे राव.
काय करू मी तुझ्यासाठी सांग?
मोहिनी सोबत माझं लग्न लावून दे.
बर चल, मी तिच्यासोबत बोलतो आणि हातातला कासरा दे टाकून. चल. अरे घराला तर कुलूप आहे, कॉल कर, कुठं आहे ती बघ.
हॅलो,
बोला.
कुठे आहे तू? मी तुझ्या घरी आलतो.
आता मी ते घर कायमचं सोडून चालले. तुम्ही मला विसरून जा आणि मला परत कधी फोन करू नका.
मोहीनी, मोहीनी तुम्हीच का?
हो मीच. पण काय झालं?
काय नाही झालं, मी संदीपचा मित्र आहे रवी, त्यानं मला तुमच्याबद्दल सगळं सांगितलंय.
आमच्यात आता तसं काहीच नाही राहिलं.
अहो एखाद्याचा संसार मोडायला तुम्हाला कसं काय वाटत नाही हो? अहो लग्न झालेलं आहे त्याचं.
मला माहिती नव्हतं की त्यांचं लग्न झालंय म्हणून. आज माहीत पडलं म्हणून मी गाव सोडून कायमची चालली आहे. जर त्यांना माहीत पडलं की मी इथे आहे तर ते मला खूप त्रास देतील आणि स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून टाकतील.
अहो बरं झालं तुम्ही योग्य निर्णय घेतला आणि यापुढे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू नका आणि परत या गावात येऊ नका बघा.
मी पण लग्न झालेली बाई आहे. संसार मोडल्यावर काय होतं ते मलाही ठाऊक आहे. म्हणूनच मी हा योग्य निर्णय घेतला. जाते मी हे गाव सोडून, पण तुम्ही त्यांना आवरा, त्यांना सांभाळा, कारण त्यांना माझी खूप सवय झाली आहे.
माणूस बाईच्या आरी लवकर जातो पण पुढं काय होतं त्याला माहित नसतो. पण जाऊ द्या, जे झालं ते झालं, पुढं त्याच्याशी काय संपर्क साधू नका तुम्ही.
ठीक आहे, येते मी.
अरे संदीप, दारू पेल्यानंतर सगळं व्यवस्थित होणार आहे का? नाही ना? मग कशाला दारू पितो?
दारू पिल्यानंतर सगळं व्यवस्थित होतं का नाही माहिती नाही, पण रव्या, या दारूमुळं दुःख कमी झाल्यासारखं वाटतं.
अरे बाबा, तू हे सगळं हाताने केलंच बघ. मी तुला पहिल्यापासूनच सांगत होतो या गोष्टीत पडू नको. अरे आयुष्यात आईबाप गेल्यानंतर आपला लहान मुलांसारखा सांभाळ करणारी फक्त आपल्या बायकोच असते रे. पण नाही ऐकलं तू. आता तुझी बायको पण गेली आणि ती बाय पण गेली रे.
मोहीनी, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. मला धोका देऊन गेलीस. जा तू जा.
अरे तिने तुला धोका नाही दिला, तूच तिला धोका दिलास. तिने इतका विश्वास ठेवून तुझ्यावर प्रेम केलं आणि तू काय केलंस? अरे नाविलाजाने सोडून जावं लागलं तिला, का तर फक्त तुझा संसार मोडू नये म्हणून.
माझ्या संसाराचं बघल मी काय करायचं ते, तिला काय करायचं? ती गेली ना मला सोडून, जा म्हणाव तिला.
अरे संसार म्हणजे काय हेच तुला अजून माहित नाही. अरे ती गेल्याच्या नंतर तू काय करशील हे सांग ना. अरे शेवटी फक्त बायकोच लागेल ना तुला सोबत. अजून पण तुला बायकोची किंमत नाही रे कळाली.
रव्या, बायको येईल का रे परत?
माहिती नाही, पण तिच्याशिवाय तुझं काहीच नाही. अरे ती आहे तर घराला घर पण नाही, नाहीतर लाखाचं घर सुद्धा स्मशान आहे.
भावा, माझ्यासाठी एकच कर, माझी बायको परत आणून दे मला. आयुष्यात कधीच अशी चुकी करणार नाही.
अरे चुकी करायच्या आधी मी तुला सांगत होतो, पण तेव्हा तू ऐकलं नाही माझं.
मला आता सुधारायचंय, फक्त माझी बायको मला आणून दे, नाहीतर या तुझ्या मित्राला तू मेलेलं बघशील.
अरे हा मित्र जोपर्यंत तुझ्या सोबत आहे ना तोपर्यंत तुला मरू देत नाही. तुला खरंच सुधारायचं आहे ना, चल मी तुला साथ द्यायला तयार आहे, चल माझ्यासोबत. मामा.
मामा, याच्याकडून जी चूक व्हायला नव्हती पाहिजे ती झाली, पण याला त्याची चूक कळली. आता याला सुधारायचंय.
माझी पोरगी रस्त्यावर पडलेली नव्हती म्हणून तिचं लग्न लावून दिलं. अरे लाज वाटायला पाहिजे, एवढी जीव लावणारी बायको सोबत असताना दुसरीकडे तोंड मारायला.
आता आपण किती जरी काही बोललो ना तरी झालेल्या चुकीला आपण काहीच करू शकत नाही. अहो मामा, असंच भांडण चालू राहिलं ना तर या दोघांच्या आयुष्याचं वाटोळ होईल बघा. त्यामुळे मागच्या गोष्टी सोडून पुढे चालत राहावं हेच मला वाटतं बघा.
आज मी माझी पोरगी पाठवली आणि उद्या हा माणूस दुसरीकडे जाऊन तोंड मारणार नाही याचा काय भरोसा? म्हणजे तुम्ही बाहेर बाई ठेवायची आणि माझ्या पोरीला तिला तिला मोलकरणीसारखं वागवायचं. लहान होती ती तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं होतं मी. तेव्हापासून लग्न होईपर्यंत ह्या बापाने तिच्या डोळ्यात पाणी येऊ दिला नाही. आणि आज आज यांच्यामुळं माझ्या पोरीच्या डोळ्यामध्ये पाणी पाहावं लागतंय मला. काय वाटत असेल या बापाला? जेवत पण नाही ती. काय वाटत असेल तिच्या मनाला? विचार कर.
अहो सगळं समजतंय मामा, पण याला एक संधी दिली पाहिजे हो. खरंच सुधारायचं याला. बरबाद होण्यापेक्षा सुधारायला एक संधी दिलेली केव्हाही चांगली. बाकी तुमची मर्जी.
पोरीसोबत बोलतो मी, थांब थोडं वेळ. चूक झाली म्हणतात ते, एक संधी द्या म्हणा. पोरी, मला काय वाटतं, झालं गेलं विसरून तू जायला पाहिजे.
अहो आबा, कसं जाऊ मी आणि कसा विश्वास ठेवू त्या माणसावर? तुम्हाला सांगितलं ना एकदा मला नाही जायचं म्हणून, आणि त्याला बाहेर तोंड मारताना माझा विचार करता नाही आला का?
तुला सांगितलं ना पोरी, संसार नको सोडू बघ. हे बघ, एकदा, फक्त एकदा माझ्यासाठी जा. आणि तुला काही त्रास झाला ना मग मी आहे ना पुढे बघायला काय होईल काय नाही. हं, काळजी करू नको तू.
आबा, मला फक्त तुमच्यामुळं जावं लागतंय, नाही तर माझी अजिबात इच्छा नाही त्या माणसाचं तोंड पाहायची.
झालेल्या गोष्टीला नाही काही करता येत बाळा, आयुष्य काढावंच लागतं शेवटी. एकदा जा फक्त माझ्यासाठी.
बरं.
आवर मग. हा.
माझ्या तोंडाकडे बघून पोरगी यायला हा म्हणाली, एवढ्या वेळी पाठवतो, पण पुन्हा जर तिला काही त्रास झाला ना तर मी माझ्या हाताने जीव घेईल तुमचा. लाडाने वाढवलेली लेक आहे माझी ती, मरणाच्या दारात उभं केलं तर तुम्ही तिला. इथून पुढे जर काही झालं तर माय एवढं वाईट कोण नाही सांगून ठेवतो आधी.
फक्त एक संधी द्या मामा मला, परत आयुष्यात अशी कधीच चूक करणार नाही.
मामा, मी म्हणलं ना, सुधरत असेल तर एक संधी द्यायला काय हरकत नाही. तुम्ही काहीच काळजी करू नका.
काळजी करू नको पोरी, हा बिनधास्त जा. हे बघ, आयुष्यात एखादी चूक झाली ना की माणूस पुन्हा ती चूक करत नाही परत. हा जा बिनधास्त. हात जोडतो, पुन्हा अशी चूक नका करू.
मामा, तुम्ही मला एक संधी दिली ना सुधारायची, पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही.
जा पोरी, हा.
जातो मी, येतो एसटीनं.